बातमी आहे पुणे येथून. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना महापरिनिर्वाण दिनानिमित्ताने अभिवादन करण्यासाठी भीम अनुयायी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ यायला मध्यरात्रीपासून सुरुवात झाली होती आणि त्या सर्व गोष्टी लक्षात घेता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त देखील परिसरात वाढवण्यात आला आणि त्याच्यासोबतच पुणे महानगरपालिकेचे आयुक्त व काही अधिकारी यांच्यासोबत आजी माजी नगरसेवक, मंत्री, आमदार, खासदार सर्वांनी पुतळ्याला भेट देत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन केलं.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा सदुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. ह्याच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देण्यासाठी बरेचसे त्यांचे अनुयायी इकडं जमा होत आहे. जसं की तुम्ही बघू शकतात की बरीचशी गर्दी इथं जमा व्हायला सुरू झालेली आहे. सर्वप्रथम लोक इथे येऊन बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला जे आहे ते हार घालून त्यांना विनम्रपणे अभिवादन करतात. सोबतच काही उदबत्त्या देखील लावण्यात येत आहेत आणि त्यासोबतच इथं सगळी व्यवस्था करण्यात आलेली आहे आणि बराचसा पोलीस फौजफाटा देखील इथं आलेला आहे. काल रात्रीपासूनच भीम अनुयायी इथं यायला सुरू झाले होते आणि भीम अनुयायी इथे येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मानवंदना देत आहेत. त्याच्याबरोबरच आता जसं की आपण बघू शकतो काही राजकीय नेते, त्याच्याबरोबरच आमदार, खासदार आणि पुणे पुण्यातले काही पुणे मनपाचे मोठे अधिकारी देखील इथे आपल्याबरोबरच काही राजकीय नेते आहेत, त्यांच्याशी संवाद साधूया आणि या पुतळ्याबद्दलची अधिकतर माहिती जी आहे ती त्यांच्याकडनंच जाणून घेऊयात. या पुतळ्याचे वैशिष्ट्य काय?
विश्वभूषण बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्येच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आणि त्यांना अभिवादन करण्याची परंपरा सुरू झाली जाते. तुम्हाला लक्षात तुम्हाला माहिती यायला हवं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना सुद्धा त्यांच्या हयातीमध्येच एकोणीसशे बेचाळीस सालापासून जय भीम हा नारा उच्चारला गेला होता. म्हणजे एखादा व्यक्ती जिवंत असताना त्याच्या कोट्यावधी अनुयायांनी त्यांच्या नावानं एकमेकांना संबोधन करणं, अभिवादन करणं हे देशाच्या नव्हे तर जगाच्या इतिहासातली ही पहिली घटना आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हयातीमध्येच त्यांचे पुतळे उभारले गेले, त्यांची जयंती केली गेली, भव्य दिव्य अशा शोभायात्रा, मिरवणुका जयंतीच्या निमित्तानं काढल्या गेल्या. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कोल्हापूरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा देशातील पहिला पुतळा त्यांच्या हयातीमध्ये उभा केला गेला होता. त्याच वेळेला त्याच वेळेला पुण्यामध्ये सुद्धा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असायला हवा अशी धारणा त्यावेळच्या आमच्या आंबेडकरी नेत्यांच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि कारण बाबासाहेब आंबेडकरांचं पुण्याशी अतूट असं नाते, बाबासाहेब आंबेडकर पुण्यामध्ये पुस्तक खरेदीसाठी येत होते, बाबासाहेब आंबेडकर पुण्यामध्ये राहण्यासाठी येत होते, बाबासाहेब आंबेडकर विविध बाबींशी बाबींमुळे पुण्याशी आपलं नातं सांगून होते आणि त्या बाबासाहेबांचा पुतळा हा पुण्यात व्हावा अशी इथल्या लोकांची धारणा होती. आणि त्यामुळे बाबासाहेब आंबेडकरांचा हा पूर्णाकृती पुतळा उभारण्यासाठी लोकवर्गणी केली गेली होती. त्यावेळचे आमचे नेते यांनी हा बाबासाहेबांचा पुतळा हा बाबासाहेबांच्या हयातीत त्यांना दाखवून मंजूर करून घेतला होता आणि त्यानंतर सत्तावन्नला हा बाबासाहेबांचा पुतळा या ठिकाणी उभा केला होता. मला चांगलं आठवतं की या पुतळ्यासाठी अनेक लोक मा अनेक लोकांचं म्हणण्यापेक्षा मी माझं सांगेल की मी या ठिकाणी माझ्या वडिलांबरोबर येत होतो, आज मी येतोय, माझ्या मुलीला घेऊन येतोय. म्हणजे हा तीन पिढ्यांचा साक्ष देणारा हा पुतळा आहे. पश्चिम महाराष्ट्र, पुणे शहर, पुणे जिल्हा आणि पिंपरी चिंचवड या ठिकाणची आंबेडकरी समुदायाची गणितं, राजकीय आडाखे, सभा, संमेलनं यांच्या संदर्भातले कृती कार्यक्रम यांच्या सर्व मीटिंग्ज ह्या या ठिकाणावरूनच होत होत्या, आजही होत आहेत. त्यामुळे या या पुतळ्याला केवळ पुणे शहरातल्या अनुयायांचं म्हणून असं नव्हे तर पुणे, पिंपरी चिंचवड, पुणे जिल्हा आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या अनुयायांचं हे ऊर्जास्थान आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात घेणं आवश्यक आहे. तुम्ही जर पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की पलीकडे कॅम्पमध्ये सुद्धा आरोरा टॉवर या ठिकाणी बाबासाहेबांचा सुंदर असा प पुतळा बाबासाहेबांचा उभा आहे पूर्णाकृती, परंतु त्या ठिकाणी जाऊन याच ठिकाणी अभिवादनाला येण्याचा लोकांचा अट्टाहास असतो. त्यामुळे ह्या पुतळ्याचं स्वतःचं असं एक वैशिष्ट्य आहे आणि त्यामुळे या पुतळ्याला संपूर्ण अनुयायी वर्ग हा अतिशय मनोभावे अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी येत असतो.
धन्यवाद दादा, फारच चांगली माहिती दिली. सोबतच जसं की तुम्ही माझ्या पाठीमागं बघू शकता, इथं रक्तदान शिबिर देखील चालू आहे. पुण्यातून मी शिवम देवकर, आपला आवाज news.